नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल आपण बघतो की प्रत्येक ठिकाणी मजुराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्या शेतातली जेव्हा मोटर बिघडते अशा वेळी आपल्याला काय करावं लागतं की 4 ते 5 मजूर घेऊन आपल्याला ती मोटर वर काढावी लागते. यासाठी मनुष्यबळ लागतो, खर्च येतो. मित्रांनो, हे एक अशी मशीन आहे की जी आपल्या बोरमध्ये पडलेली किंवा अडकलेली मोटरसुद्धा वर काढण्यासाठी उपयुक्त आहे. या मोटरचं एक वैशिष्ट्य असं आहे की याला जर लाईट नसेल तर तुम्ही हँडलनं सुद्धा याला फिरवू शकता, मोटर वर काढू शकता. त्याचबरोबर ही 2 HPची याला मोटर आहे. मित्रांनो, ही 2 HPची मोटर आहे आणि याची कॅपॅसिटी 8 क्विंटल वजन उचलण्याची आहे. म्हणजे तुम्ही केवढी बी मोटर असेल, 5ची असेल, 10ची असेल किंवा 20ची मोटर असेल, ती सुद्धा तुम्ही बाहेर काढू शकता. एवढी जबरदस्त याची ताकद आहे, तुम्ही कुठलीही मोटर काढू शकता. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस आपल्या एखाद्या बोरमध्ये मोटर अडकते, अशा वेळी आपण मनुष्यबळाने ती मोटर काढणं शक्य नसते आणि आपण वेगवेगळे प्रयोग करून ते मोटर तोडतो, पाईप तोडतो आणि वायर तोडतो. पण या मशीनच्या सहाय्यानं जर आपण व्यवस्थित मोटर वर काढली तर नक्कीच मोटर अडकलेली सुद्धा वर निघू शकते. एवढी जबरदस्त ही मशीन आहे. आणि या मशीनचं वैशिष्ट्य दुसरं असं आहे की हिला आपण मोटरसायकलवर सुद्धा उचलून घेऊन जाऊ शकतो, म्हणजे वजनाला सुद्धा खूप हलकी आहे आणि कुठेही कॅरी करू शकतो. त्याचबरोबर या मशीनचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही मशीन पूर्णतः मुव्हेबल आहे. याच्यामध्ये पूर्ण ॲडजस्टमेंट आहे. याच्यामध्ये समजा की आपल्याला बेल्ट लावायचा असेल तर या पद्धतीने आपण बेल्ट लावू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर हळूहळू काढायची असेल, एका व्यक्तीने काढायची असेल, अशा वेळी तुम्हाला याला ब्रेक दिलेला आहे, जेणेकरून आपण जेवढा स्पीड आपल्याला पाहिजे तेवढा स्पीड आपण ॲडजस्ट करून याला मॅनेज करू शकतो. याच पद्धतीचं मोटर मॅनेजमेंट किंवा याच पद्धतीचं तुम्हाला जर मोटर लागली तर आमचे मित्र विठ्ठल इंगोले यांच्याकडे याचं पूर्ण नियोजन आहे. हे प्रत्यक्ष येऊन तुमची मोटर काढून देतील. कसलेली मोटर असेल तरी काढून दिला जाईल किंवा मोटरमध्ये काही बिघाड असेल तरी सुद्धा तुम्हाला ही मोटर वर काढल्या जाईल. यांचा नंबर मी खाली दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि या मोटरबद्दल डिटेल माहिती जाणून घ्या. याच पद्धतीनं आपण याचं प्रात्यक्षिक बघूया की कशा पद्धतीने हे मोटर वर काढतात. मी तुम्हाला काही व्हिडिओ प्ले करतो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल कशा पद्धतीने आपण ही मोटर वर काढतो. या ठिकाणी बघा, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की मोटर कशा पद्धतीने बाहेर काढली जाते.
दूर दूर हो बे.
उनको लेना रे ए.
मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. So thank you, wish you wealth.